नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी मिळवायचा असेल एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन, तर सोयाबीनच्या पिकामध्ये अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात शंभर टक्के करावी लागणार आहे कीटकनाशकाची फवारणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात शंभर टक्के अशी करावी लागणार आहे कीटकनाशकाची फवारणी. मग अमावस्या झाल्यानंतर कीटकनाशकाची जर आपण दोन दिवसातच फवारणी केली तर खरंच आपल्याला एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा या ठिकाणी मार्ग मोकळा होऊ शकतो काय? आणि कीटकनाशकाची फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे, ही फवारणी करत असताना कीटकनाशकासोबत कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे, या कीटकनाशकासोबत कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे आणि या कीटकनाशकासोबत अखेर कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे की ज्यामुळे एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्याचं आपलं स्वप्न यावर्षी होईल पूर्ण. मग एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी एकच काम करा, अमावस्या झाल्यानंतर दोनच दिवसात शंभर टक्के करा सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची फवारणी. मग या मागचं कारण काय याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी या ठिकाणी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी मिळवायचा असेल एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन, तर अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात आपल्याला सोयाबीनच्या पिकावरती शंभर टक्के करावी लागणार आहे कीटकनाशकाची फवारणी. मग सोयाबीनच्या पिकावरती अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात जर आपण कीटकनाशकाची फवारणी केली तर काय या फवारणीमुळे आपल्याला एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार मोकळा. आणि कीटकनाशकाची फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा, कीटकनाशकासोबत कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायचा, बुरशीनाशकासोबत कोणत्या टॉनिकचा आणि यासोबत कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा की ज्यामुळे एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा मार्ग आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी मोकळा. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय करायचं मित्रांनो की अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात कीटकनाशकाची फवारणी का करायचं हे समजून घ्या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जो नियम आहे निसर्गाचा त्यानुसार अंधाऱ्या रात्रीचा विचार केला तर अमावस्येच्या असणाऱ्या अंधाऱ्या रात्री जे काही सजीव प्राणी, पक्षी आणि कीटक असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रजनन करतात. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो अमावस्येच्या रात्री किडींचा असणारा जो त्या ठिकाणी प्रजननाचा गतीचा कालावधी बघितला तर ही गती शंभर पट वाढते. अशा परिस्थितीमध्ये विविध किडी, विविध अळी मोठ्या प्रमाणामध्ये प्रजनन करत असतात. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जर आपण अमावस्येच्या दोन दिवसानंतर कीटकनाशकाचा स्प्रे घेतला तर यामुळे नवीन जन्मास आलेली संपूर्ण कीड या ठिकाणी नष्ट होते आणि त्यामुळे भविष्यातील अडचणींचा सामना दूर करण्याची शक्यता संपते. मला सांगा, लागलेल्या सर्व कळ्यांचं फुलात आणि सर्व फुलांचं शेंगात रूपांतर झालं तर आपल्याला विक्रमी उत्पादन घेण्यापासून कोणी वंचित करू शकेल? अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं असेल तर शंभर टक्के अमावस्या झाल्यानंतर दोन दिवसात कीटकनाशकाची फवारणी करावी लागणार आहे. मग याच्यामध्ये आता कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, आपल्याकडे जर त्या ठिकाणी किडींचा आणि अळीचा प्रादुर्भाव कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला जे त्या ठिकाणी वापरायचं कीटकनाशक आहे ते त्या ठिकाणी हलक्या कंपनीचं वापरा. हलक्या म्हणजे जास्त खर्च करू नका. जर कीड कमी अळी कमी आहे तर अशा परिस्थितीत आपण इमामेक्टिन बेन्झाईट अथवा याला क्लोरोपायरीफॉस किंवा अलिका या तिन्हीपैकी कोणत्याही एका मित्रांनो कीटकनाशकाचा वापर करू शकतात. हे कीटकनाशक हलके आहेत अशातला भाग नाही, पण हे त्या ठिकाणी मित्रांनो कमी किडीवरती खूप जबरदस्त पद्धतीनं कार्यरत आहेत एवढं मात्र खरं. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं की बाबा कीड खूप जास्त आहे, खूपच पाणी किडायला लागले, खूपच अळीचा प्रादुर्भाव आहे, अशा परिस्थितीमध्ये मात्र मित्रांनो आपल्याला कोरायझन किंवा अँप्लिगो या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. म्हणजे कीड कमी आहे तर इमामेक्टिन बेन्झाईट क्लोरोपायरीफॉस किंवा अलिका तीनपैकी एक, आणि जर कीड खूप मोठ्या प्रमाणात आहे, अळीचं प्रमाण खूप जास्त आहे तर अशा परिस्थितीत कोरायझन किंवा अँप्लिगोचा वापर आपण करू शकतो. आता याचं प्रमाण वेगळं वेगळे, जसं कोरायझनचं प्रमाण पंधरा लिटरच्या टाकीला मित्रांनो आहे त्या ठिकाणी सहा एम एल, तसं प्रत्येकाचं प्रमाण वेगळं वेगळे, जसं प्रमाण दिलंय कंपनीनं त्याच पद्धतीनं वापरा तरच तुमचा होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. आता दुसरं मित्रांनो कीटकनाशक झालं. आता कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर करायचा. कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे? तर बुरशीनाशकाचा विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला सांगतो, दुसरं तिसरं बुरशीनाशक कोणतंच विचारात आणू नका, फक्त साफ या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. साफ या बुरशीनाशकामध्ये झिंकचं प्रमाण जास्त आहे, झिंकचं असणारं हे एक्स्ट्रा प्रमाण आपल्या सोयाबीनच्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी झिंकचं हे प्रमाण ॲड ठेवण्यासाठी फक्त साफ या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. इतर कोणतंही बुरशीनाशक या ठिकाणी वापरू नका. याचं प्रमाण आहे पंधरा लिटरच्या पंपाला तीस ग्राम. त्यानंतर मित्रांनो आता हे झालं कीटकनाशकाचं आणि बुरशीनाशकाचं. तिसरा टॉपिक आहे टॉनिकचा. बघा मित्रांनो, आता कळी आणि फुलांची अवस्था आहे, तर ही अवस्था भरून काढण्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीच्या टॉनिकचा वापर करावा लागेल. याच्यामध्ये बायोटा हे टॉनिक वापरू शकतात आपण, नाहीतर मग टाटा बहार हे पण आपण या ठिकाणी जे आहे ते टॉनिक वापरू शकता. जर याच्यापेक्षा आणखीन कोणतं उजवं टॉनिक वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल तर ब्रँडेड कंपनीचं कोणतंही टॉनिक की ज्याच्यामुळे आपल्या पिकाला जास्तीत जास्त प्रमाणात कळ्या आणि फुलं लागतील अशा कोणत्याही टॉनिकचा इथं आपण वापर करू शकतो.
आणि याचं प्रमाण हे वेगळे वेगळे, कोणतं पंधरा लिटरला चाळीस एम एल आहे, कोणतं पंधरा लिटरला पन्नास एम एल आहे, म्हणून ज्या कंपनीचा आपण टॉनिक आणणार त्यानुसार त्या ठिकाणी आपण प्रमाणाचा विचार करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो यानंतरचा जो मुद्दा आहे तो आहे शेवटचा, म्हणजे विद्राव्य खताचा. लक्षात घ्या मित्रांनो, ही कळीची आणि फुलाची जी अवस्था आहे मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते. ही आवश्यकता भरून काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर इथं करायचा आहे. बारा टक्के नायट्रोजन उरली सुरली सोयाबीनच्या पिकाची वाढ घडवून आणेल आणि एकसष्ट टक्के जे फॉस्फरस आहे ते एकसष्ट टक्के फॉस्फरसमुळे इथं काय होणार आहे मित्रांनो की आपल्या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या आणि फुलं लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर सोयाबीनच्या पिकाला आपण बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर केला तर कळ्या दुप्पट लागतील, कळ्यांचं फुलात रूपांतर दुप्पट होईल, कळ्या आणि फुल गळण्याची समस्या राहणार नाही. मग या बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर किती करायचा आहे, तर हा वापर आहे मित्रांनो पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम वापरायचा आहे. या पद्धतीनं जर या चार असणाऱ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन केलं ना, अमावस्येच्या दोन दिवसानं किंवा तीन दिवसानं कीटकनाशकाची ही फवारणी केली तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकावरील अडचणी या ठिकाणी आपण समाप्त करू शकतो. आणि एकरी वीस क्विंटल उत्पादन घेण्याचा जो आपला मनसुबा आहे, स्वप्न आहे, ते शंभर टक्के पूर्ण करू शकतो. जर तुम्हाला ही एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घ्यायचं असेल तर मित्रांनो अमावस्या झाल्यानंतर दोनच दिवसामध्ये आपण आपल्या सोयाबीनच्या पिकावरती याप्रमाणे चारचं कॉम्बिनेशन, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करून शंभर टक्के मिळवा मित्रांनो यावर्षी एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन. एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन वा मिळवण्यासाठी हा या पद्धतीनं आपल्याला अमावस्या झाल्यावर कीटकनाशकाची फवारणी करावी लागेल. आता ही संपूर्ण माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ त्यामुळे तात्काळ लाईक करा. त्याचबरोबर मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.